नमस्तस्यै सरस्वत्यै विमल ज्ञानमूर्तये.
चित्रलोकयात्रेयम्.
पुष्पगायत्री. मला डिस्टर्ब करणार खरं. बघू मला आवाज किती वेळ थांबतो.
तुम्ही तुमचं का हे नाही, इयरफोन नाहीत?
इयरफोन नाही घातला मी, असंच करते ना डायरेक्ट.
नाही, ते घातलं की तुम्हाला मग तो कमी होऊन जाईल, मग त्रास कमी होईल.
आवाज कमी.
हा, नाही जाईल की पुढे, मिरवणूक जाईल पुढे ते 5 मिनिटं. तुम्हाला काय डिस्टर्ब होत नाही तर मग करू.
नाही नाही काय.
हा, चला, हे प्रश्न नववा राहिला होता ना काल?
हो.
क्लासला. क्षमा, शुभदा काकी, क्षमा धातू परस्मैपदी की आत्मनेपदी आहे? काय झालं? आवाज?
हा, श्रम श्राम्यते परस्मैपदी. क्षमच क्षमच चाललंय का? क्षम क्षम्यते आत्मनेपदी. आत्मनेपदी आहे.
कुठल्या गणातला आहे?
क्षम प्रथम गणातलं आहे. नाही, हो, या चतुर्थ गणातलं आहे.
काय होतंय त्याचा क्षमचा?
शाम्यते.
शाम्यते.
शम्यते.
हा, क्षम क्षाम्यते बरोबर आहे की क्षमच क्षाम होतोय.
य प्रत्यय लागला ना त्याला.
चतुर्थ गण आत्मनेपदी. एक मिनिट. प्रश्न दोन्ही गणातलं आहे तसं तरी मला तसं क्षम क्षाम्यते आणि क्षम क्षमते असं मला दोन्हीही वाटत होतं म्हणूनच मी थांबले.
क्षमते. क्षमते.
जे क्षमा एक आहे प्रथम गण आत्मनेपद माफी करणे आणि क्षम क्षाम्यती चतुर्थ गणातला आहे तो परस्मैपदी धातू, म्हणूनच मी मग ते आता माझ्याही क्षमच दोन्ही लिहावं लागेल तुम्हाला.
प्रथम गणात
म्हणजे शम शाम्यती, शम शाम्यती
चतुर्थ गण परस्मैपदी आहे. आणि क्षम क्षमते.
हा, मी तेच मी शमते लिहिलेलं, मी म्हणून म्हटलं की बरोबर.
दोन्ही पण आहे. चतुर्थ गणातला पण धातू आहे आणि प्रथम गणातला आहे. चतुर्थ गणातला आहे तो परस्मैपदी आहे आणि प्रथम गणातला आहे तो प्रथम गणातला तो आत्मनेपदी.
आत्मनेपदी आहे.
असं तुम्हाला लिहावं लागेल ते दोन्ही पण बरं का तिथं ज्यांनी लिहिले ते, कारण आपल्याला परस्मैपदी का आत्मनेपदी असा प्रश्न आहे ना.
हे पण लिहायचं का? हे पण लिहायचं चतुर्थ गण आहे का काय?
नाही नाही, फक्त परस्मैपदी आहे का आत्मनेपदी?
अच्छा.
दोन्ही लिहावं लागेल खरं क्षमच्या ठिकाणी तुम्हाला.
लिहिताना असं लिहायचं क्षम्यते आत्मनेपदी आणि
क्षमते क्षमते क्षमते
क्षमते आहे ते परस्मैपदी आहे.
आत्मनेपदी.
क्षमते प्रत्यय परस्मैपदी का आत्मनेपदी आहे शुभदा काकी?
हे बघा, क्षम क्षाम्यते आहे ना, हा चतुर्थ गणाचा आहे, तर हा परस्मैपदी आहे.
नाही, मी काय म्हणते ऐका अगोदर. क्षाम्यती होतय ते परस्मैपदी आहे, ती प्रत्यय परस्मैपदी आहे की नाही, आणि ते प्रत्यय आत्मनेपदी आहे. आणि चतुर्थ गण परस्मैपदी असेल तर क्षाम्यती होणार, क्षाम्यते कसं होईल?
नाही, मी क्षम्यते लिहिलंय, क्षम क्षम्यते आत्मनेपदी असं लिहिलं.
चुकलं ना, चुकलं ना,
चुकलं ना माझं परस्मैपदी.
चतुर्थ गणातला आहे, य लावला तर ते परस्मैपदी आहे आणि तिथं होत असताना क्षमच क्षाम होतय आणि ते क्षाम्यतीला करायला पाहिजे. आणि ह्याच प्रथम गणाला तो क्षमते य लावायचा नाही. प्रथम गणामध्ये य लागतंय का?
नाही.
मग का लावायला लागले? लिहिलं असेल तर चुकलं होतं.
हा, चुकलं चुकलं.
हा, वैशाली काकी. स्पंद.
स्पंद स्पंदते आत्मनेपदी.
ठीक. सुनंदा काकी मोहीकर. श्रम.
शाम्यती.
परस्मैपदी का आत्मनेपदी धातू?
आत्मनेपदी.
श्रम.
श्रम श्राम थकणे.
श्रम
चतुर्थ गणात.
चतुर्थ गण परस्मैपदी का आत्मनेपदी आहे?
चतुर्थ गणाप्रमाणे परस्मैपदी, हे परस्मैपदी होईल.
बरोबर. अजून एकदा थांबा, आता इथं पण दोन आहेत का बघतो, पण मला थोडं दोन्ही पण तोंडात वाचावं लागेल, तर मी तिथलं बघून दिलं होतं तसं तरी खरं. आता इथं पाठीमाग लक्षात येतंय का? श्रम परस्मैपदी, श्रम श्राम्यती श्रम श्रमते म्हणून आलाय खरं, आता इथं दिला नाही त्यांनी धातू. ठीक आहे, श्राम्यतीच घ्या तुम्ही आता तरी. पुढे परस्मैपदी.
भैया नाही आहेत. किशोरी काकी, प्रति प्लस आ प्लस गम.
प्रति प्लस आ प्लस गम आत्मनेपदी.
हा,
आत्मनेपदी. प्रति आगम्य गम्यते.
ते कर्मणी प्रयोग झाला, कर्तरी प्रयोगाचा विचार.
हा, गम्य तीच येणार, तेच येणार की हो.
गमच काय होतंय?
गमच गच्छ, गच्छति.
मग गच्छ परस्मैपदी आत्मनेपदी?
गच्छ परस्मैपदी.
प्रति प्लस आ प्लस गम काय होते रूप?
प्रति आगच्छते.
ईच्या पुढं आ आला तर काय होतंय?
ईच्या पुढं आला
प्रत्यागच्छती होते ना ते.
प्रत्यागच्छती.
म्हणून ते रूप तोंडात पाहिजे. मी पहिल्यापासून सांगत ही गोष्ट, पहिल्या क्लासपासून चाललंय माझे की रूप कंठस्थ करा, सारखं म्हणा, तर तुम्हाला आता आता ते त्याचा तिथं व्यवस्थित नाही केलं तर इथं तुम्हाला अडचणी येणारच. कारण मी प्रत्येक वेळा सांगितलं की रूप चांगली करा, कारण ते रूप तुमच्या तोंडात बसली पाहिजेत. म्हणजे प्रत्यागच्छति. आता आम्हालाही थोडं सगळंच पाठ असतंय, परंतु जी तोंडात बसली असते ना त्याच्यावर मग आम्ही पुढं पाठीमागं बघतो तसं. कारण प्रत्येक वेळा सगळंच लक्षात असेल असंही नाही ना. आमच्या छोटे काय म्हणायचं त्याला, आमचंही क्षोभक्षम कमी जास्त होत राहतोच की, म्हणून ते रूप माहित असते खरं. ते परस्मैपदी तोंडात प्रत्यागच्छती बसले, प्रत्यागम्यते झालं तर ते कर्मणी प्रयोग झाला, आणि तर कर्तरीमध्ये परस्मैपदी का आत्मनेपदी हा प्रश्न आहे. प्रत्यागच्छती म्हटलं कुठलं झालं?
प्रत्यागच्छती म्हटलं तर परस्मैपदी झालं.
म्हणून ते रूप तोंडात पाहिजे. प्रति प्लस आ प्लस गमचं काय होतंय? प्रत्यागच्छती म्हणजे परस्मैपदी आहे असं. हा भैया, बी प्लस राज.
बी प्लस राज परस्मैपदी आहे विराजती, आणि आत्मनेपदी पण आहे विराजते.
विराजती, विराज उभयपदी धातू. ठीक. हा, आ प्लस शंस, रेखा काकी.
आशंसते.
हा, परस्मैपदी की आत्मनेपदी आहे?
आत्मनेपदी.
ठीक. तंत्र, शुभदा काकी. सोनल भाभी नाही आले काय? किती जण आहे? 8 जण आहे. कोण आहे शिल्लक?
मुंबई दर्शनला गेलं.
नाही, आज होतं ते. आज आज होतं मंदिराचं हे होतं, मंदिरातर्फे एक मुंबई दर्शन म्हणजे आपल्या ह्याचं बस काढलेली त्यांनी मंदिरातर्फे सगळ्या सगळ्या मंदिरात गेलेलं.
बर बर, ओके, ठीक. स्फूर्ती भाभी, तंत्र येते, तंत्रच काय? परस्मैपदी आत्मनेपदी. पेपर दिला का?
पेपर नाही दिला मी. ऍक्च्युली ट्रिपला गेलेले, कालच आलीये मी. बघते आणि सोडवते.
पेपर द्या, पेपर द्या. शुभदा काकी सांगा तंत्र. शुभदा काकी तंत्र. तसं तर मी सांगितलं मग असे उच्चारण पण केलं, त्याच्यावरनं समजायला पाहिजे होतं. चुकून माझ्याकडनं उच्चारण केलं गेलं तुम्हाला न विचारता. <laughs> शुभदा काकी, तंत्राचं काय? परस्मैपदी आत्मनेपदी आहे धातू. काय होते रूप त्याचं?
तंत्र्यती. आत्मनेपदी.
आत्मनेपदी. काय होते त्याचं? कुठल्या गणातलं आहे? कुठल्या गणातलं आहे?
हे बघा, दशम गणातलं आहे, तंत्रयती.
हा, आता आत्मनेपद म्हटलं ना, मग तंत्र येते कसं होईल? तंत्र
दशम गणाचं आहे.
तुमचा रेंज प्रॉब्लेम आहे बहुतेक. तंत्र येते होते ते आणि आत्मनेपदी आहे. वैशाली काकी बंड. सम प्लस वृद्ध. हे चर्चा झाली होती याच्याबद्दल पण आपली.
संवर्धते.
हा.
संवर्धते आत्मनेपदी.
ठीक.
वाढणे, भरभराटी येणे.
बरोबर. हा, रेखा काकी, प्र प्लस ईक्ष.
प्रेक्षसे.
प्रेक्षसे, प्रेक्षते. काय परस्मैपदी आत्मनेपदी?
आत्मनेपदी.
भैया विद.
विद विंदते आत्मनेपदी.
आत्मनेपदी. हा, ठीक, बरोबर. अगोदर टीका सुरुवात करू, कारण आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त चांगला आहे.